बऱ्याच दिवसानंतर मी माझ्या आई वडिलांना भेटण्यासाठी बाहेर पडलोय आणि ह्या जंगलात येऊन अडकून पडलोय. समजत नाही मार्ग कसा काढायचा आणि जायचं कुठं. दूरवर कुठंतरी प्रकाश दिसतोय. ती अंधारी रात्र आणि ही पावसाची लक्षणं. आलो इथं. अरे, आत्ता इथं प्रकाश होता, अंधार कसा काय झाला? इथला हा कंदील विजलाय बहुतेक. घर तर सापडलं. चला, आसरा मिळतोय का बघू, दार ठोठावून तर बघूया. मावशी, ऐकलं का? मी एक वाटसरू आहे, एक कंडक्टर आहे, कंडक्टर. माझा रस्ता चुकलाय आणि मी या जंगलात येऊन अडकून पडलोय. प्लीज दार उघडा. मामा, काय कठीण आहे. मावशी, प्लीज दार उघडा. अहो, बाहेर खूप पाऊस पडतोय, मी भिजून ओला चिंब झालोय. पिशवी पण भिजली, मी पण भिजलो. मी फक्त एक 2 तास थांबेन, फाटच निघून जाईन. प्लीज दार उघडा. मावशी. कोण आहे बाबा? मावशी, मी एक वाटसरू आहे, प्लीज दार उघडा. मी नाही बाबा दार उघडायची. मी तुमच्या पाया पडतो मावशी, प्लीज दार उघडा. बरं बाबा, उघडते दार. मावशी, लई उपकार झाले. ही बघा पिशवी भिजली, मी भिजलो, अंग थडथडायला लागलंय. ही पिशवी ठेवतो इथं कुठं तरी. मावशी, तुम्ही हे काय आणलं लगेच? लाकडं, काड्याची पेटी, म्हणजे शेकोटी करू म्हणताय? बरं बरं. लाकडे बी वल्ली आहेत, काड्यापेटी पण भिजली. ठीक आहे, बघतो काय होतंय. लाकडं रचतो आधी. काय मावशी, आईची आठवण झाली हो. मायेची ऊब दिली तुम्ही या शेकोटीतनं. हा हा हा, बरं वाटायला लागले. मावशी, तुम्हाला एक प्रश्न विचारू का? विचार की बाबा. नाही म्हटलं, ह्या भयान जंगलात तुम्ही एकट्या कशा का राहताय? तुमचे कोणी भाऊबंद, पै पाहुणे, पतिराज वगैरे?
मावशी, तुम्ही हुंदके देताय. मावशी, तुमच्या डोळ्यात पाणी. काय घडलं? माझ्याकडून काय चुकलं का? तुम्ही रडताय का मावशी? काय झालं मला सांगा ना. तो बघा, तो माझा नवरा मरून त्या कॉट, तुमचे पतिराज मरून त्या कॉटवर पडले आणि त्या प्रेताला घेऊन तुम्ही घरी बसलाय. अहो, त्याची विल्हेवाट लावायची काय पद्धत? मी एकटीच बाई माणूस. खराय हो, म्हणून प्रेताला घरी घेऊन कोण बसतं का? ठीक आहे, आपण विल्हेवाट लावूया. आजूबाजूला कोण पाहुणे भाऊबंद आहेत? मला फक्त जायचा मार्ग सांगा, मी जाऊन त्यांना बोलावून घेऊन येतो. नको बाबा, तू इथंच बस, मी जाऊन बोलावून घेऊन येते. नको मावशी, अहो अंधारी रात आहे, वाघ सिंह सगळं भरलेत जंगलात, तुम्ही कुठे जाताय रात्रीचं? मला फक्त जायला सांगा. तू कंदील आहे ना, तेवढा कंदील लावून द्या मला. नको बाबा, तू बस इथं, मी जाऊन येते. माझ्या नवऱ्याला सोडून तू कुठे बी जाऊ नकोस, बस इथं, मी आले. मावशी, मावशी गेली. खरंच बाईच बाकी डेअरिंग आहे. एकटी बाई माणूस, हिंस्र श्वापदांनी भरलेले जंगल आणि प्रेतासोबत एकटी घरात बसली अंधाऱ्या रात्री. चला, आपण आपली शेकोटी शेकूया. नाही, मला हे सगळं विचित्र वाटतंय. ही धगधगती शेकोटी, कोपऱ्यातल्या कॉटवर पडलेलं ते प्रेत, त्याच्यावरचं ते पांढरं कफन, त्याच्यावरचा तो लाल लाल गुलाल, नाही, सगळं हे भयान आहे. मला इथं राहत नाही, मी इथून पळून जातो, मला भीती वाटते. <laughs> कोण हसतंय? <laughs> कोण हसतंय? <laughs> बापरे, प्रेत कॉटवर उठून बसायला लागलंय. नाही, तू भूत आहेस. <laughs> हातातलं घड्याळ आणि पैसे अगोदर इकडं. नाही हो, मी एक वाटसूर आहे, मी एक कंडक्टर आहे, माझ्याकडे पैसे नाही. ए, मुकाट्यानं पैसे द्यायचे. आता तुला मला मारू नका हो. मारत नाही, थांब आता तुला. मला मारू नका हो. का रे, मला मारता मारता एकदम का थांबलास? माझ्या हातातलं पिस्तूल पाहून? लक्षात ठेव, मी कोणी वाटसरू नाही, कोणी कंडक्टर नाही, मी पोलीस इन्स्पेक्टर आहे. पळून जायचा अजिबात प्रयत्न करू नको. चारी बाजूनी पोलिसांचा गराडा आहे. पळून जाशील तर जीवाला मुकशील. आजपर्यंत कित्येक लोकांना तुम्ही असं पछाडलंय. रात्रीचा वाटसरू आला की त्याला पकडायचा, सोनं काढून घ्यायचं, दागिने काढून घ्यायचं आणि त्याला सोडायचा. पण आता मी तुला सोडणार नाही अजिबात. अरे पळाला, फायर!
सापडला असेल पोलिसांच्या ताब्यात. चला, आपण आपले कपडे घेऊया, निघूया आपण आता. आली वाटतं, मुसमुसायला लागली. माझ्या कपाळाचं कुंकू पुसलेलं नाही. चाल. मारू नका हो. मारत नाही, चाल. याला बसवा रे गाडीत. त्याला कुठे लागले का बघा, चिखलात पडला असेल तो. आणा उचलून त्याला, बसवा गाडीत. दोघांना पण घाला गाडीत. चला, गाडी स्टार्ट करा.